सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि सध्या आपण वाचत आहोत कथा मनातल्या जनातल्या हे विद्याताई पेठे लिखित पुस्तक. आणि सध्या जी गोष्ट आपण वाचत आहोत तिचं नाव आहे कौंतेय. कालच्या भागात आपण बघितलं की माता कुंती पुन्हा हिच्या स्वप्नात आली होती. आता आजच्या भागात आपण बघणार आहोत की त्या दोघींच्यामध्ये काय संवाद होतोय. माता कुंती म्हणाली, गेले 2 दिवस तू याला वाढवणार कशी याचाच विचार करत होते ग मी. स्वसामर्थ्यावर. माते, मी नोकरी करते, पैसे मिळवते, आर्थिकदृष्ट्या मी स्वावलंबी आहे, त्यामुळे बाळाचा खर्च मी करू शकते. नोकरीवर किंवा बाहेर कोणी वावगं बोललं तर त्याला प्रत्युत्तर देण्याची माझी तयारी आहे. शिवाय माझे माताश्री पिताश्री माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. ते कसे तयार झाले? माता कुंतीने विचारलं. ते आधी तयार नव्हतेच, पण मी निर्णय घेतला. त्यासाठी घर सोडायची सुद्धा मी तयारी केली होती, पण आईबाबांनी मला पाठिंबा दिला. मग मला 10 हत्तींचं बळ आलं. आई वडील पाठीशी असले की जगाची पर्वा नसते. खरं आहे ना माते? माता कुंती स्वतःशीच विचार करत होती. असं माझ्या बाबतीत झालं असतं तर सारा इतिहासच नाही तर महाभारतच बदललं असतं. ती तुमच्याकडे अधूनमधून येते ती कोण? मातेनं विचारलं. ती माझी मोठी बहीण, म्हणजे ज्येष्ठ भगिनी. ती गुपचूप येते. तिच्या सासू सासऱ्यांना माझं वागणं मान्य नाही. माते, माझ्या मामानं आईच्या सख्ख्या भावाने संबंध तोडले. पुढच्या आठवड्यात त्याच्या मुलीचं लग्न आहे, पण आम्हाला आमंत्रण नाही. अगं पण हे सगळं होण्यापेक्षा मी बाळाला नदीत सोडायला हवं होतं, असंच ना माते? माते, मुलीचं लग्न होऊन सर्व चांगलं झालं तर हवंच आहे, पण माझ्यासारखं झालं तर काय? वाट शोधायला हवीच ना. ती मी शोधली. बाळाला वाढवायची. मी बाळाला टाकून देणार नाही, त्याला वाढवणार. कुंती माता विचारमग्न अवस्थेतच अंतर्धान पावली. त्यानंतर 4 दिवसांनी स्वप्नात आली. काल बारसं झालं ना, पण फार गर्दी नव्हती. होय माते, घरच्या घरी साधं बारसं केलं. काय नाव ठेवलंस? कौंतेय. माता कुंती क्षणभर गप्प झाली. मग तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. कौंतेय, माझा कर्ण इथे तुझ्या घरी जन्मला. मग कितीतरी वेळ ती बाळाला घेऊन बसली, जणू ती त्याच्यात कर्णाला शोधत होती. मग एकदम म्हणाली, आता तू मुलाच्या पिताश्रींचं नाव काय सांगशील?
अशा मुलाला समाजमान्यता मिळेल? माते, आता काळ बदलला आहे. आता महाभारत काळ नाही, तो 5-6 हजार वर्षांपूर्वी होता. आता कलियुग चालू आहे. काळाबरोबर समाज बदलतो, किंबहुना मानवच समाज बदलतो. पण हा समाज बदलायला किती वर्ष लागली बघ. समाज बदलला म्हणतेस? मग आता तुला जीवनात कोणत्याही अडचणी येणार नाहीत असं वाटतंय का तुला? तुला या मुलाबद्दल कोणी विचारणार नाही असं वाटतंय का? कसं तोंड देणार आहेस तू या परिस्थितीला? कुंती मातेनं विचारलं. माते, एका अर्थी तुझं म्हणणं खरं आहे, कारण अजून तरी सर्व समाजाने कुमारी माता ही संकल्पना पूर्णपणे मान्य केलेली नाही. त्यामुळे माझ्या आयुष्याचा मार्ग तसा साधा सरळ नाही. वाटेत ठेचा लागणारच. प्रसंगी मनाला दुखावणारे, रक्तबंबाळ करणारे प्रसंगही येतील. पण माते, आजच्या युगातली स्त्री स्वावलंबी आहे, स्वाभिमानी आहे, समोर येणारी सर्व आव्हानं स्वीकारणारी आहे, परिस्थितीला शरण जाणारी नाही. त्यामुळे आज मी माझ्या मुलाला वाढवायचा निर्णय घेतला आहे. हे सर्व नवे विचार माता कुंती डोळे विस्फारून ऐकत होती. मग ती म्हणाली, खरंच मला तुझ्या स्वसामर्थ्याचा हेवा वाटतो. एका प्रतिष्ठित घराण्याची राजकुमारी आणि एका निर्व्याज निष्पाप बाळाची आई अशा दोन परस्पर विरोधी समस्यांमध्ये मी त्यावेळी पुरती फसले होते. घराण्याचा मानसन्मान राखण्यासाठी मी माझ्या बाळाला या हातांनी पेटाऱ्यात ठेवलं ग. माझं बाळ नदीच्या लाटांबरोबर दूर दूर जात होतं. एकदा वाटलं नदीत उडी घ्यावी, बाळाला परत आणावं, पुराशी कवटाळं, पण मी तसं नाही केलं ग. विदीर्ण अंतःकरणाने, अश्रू भरल्या नेत्रांनी मी नुसती पाहत राहिले. कित्येक रात्री मी नंतर जागून काढल्या. माझं बाळ सुखरूप असेल ना? कोणीतरी त्याचा सांभाळ केला असेल का? कुठे असेल तो? हेच विचार सारखे मनात यायचे. मी जर तुझ्यासारखं धैर्य दाखवलं असतं तर कर्ण माझ्याचकडे वाढला असता का? माते, क्षमा कर, पण मला वाटतं तू त्याला वाढवायला हवा होतंस. ते धैर्य तू दाखवायला हवं होतंस. पण तुमचा काळ फार वेगळा होता. या काळात कुमारी मातेचा पुत्र म्हणून त्याला आणि तुला अपमान, अवहेलना सहन करावी लागली असती. त्यानंतर तुझा विवाह झाला नसता, पांडवांचा जन्म झाला नसता, कदाचित महाभारत घडलंच नसतं. कारण तत्कालीन समाज, त्याचे आदर्श, नीतिनियम वेगळे होते, आजच्यापेक्षा खूप वेगळे होते.
माते, ते तुझं विधिलिखित होतं, पण आमचं विधिलिखित आम्ही लिहायचं ठरवलं आहे. समाजाला ते मान्य करावं लागेल. आज मुलाच्या जन्माचं मूळ शोधण्यापेक्षा त्याला बुद्धिमान, सामर्थ्यवान करण्याला महत्त्व आहे. माते, आमची पिढी समाजातील प्रथा, इष्ट का अनिष्ट याचा उहापोह करते, आपली मते ठामपणे मांडते, समाजाला विचार करायला भाग पाडते. मग समाजही हळूहळू बदलतो. तुमच्या वेळेच्या समाजाशी तुलना केली तर आजच्या समाजात सकारात्मक बदल दिसतोय. माझ्या आधीच काही जणींनी कुमारी माता या प्रथेला सुरुवात केली पण आहे. माते, त्यांची मुलं आता मोठी झाली आहेत, उच्च विद्याविभूषित आहेत. काहींना त्यांचे वडील माहीत आहेत, काहींना माहीत नाहीत. मग ती मुलं पिताश्रींच्या जागी कोणाचं नाव लावतात? माते, अशी एकटी स्त्री जेव्हा आपल्या बालकाला वाढवते त्याला एकल पालकत्व म्हणतात. आज समाजाने अशा पालकांसाठी कायदे पण बदलले आहेत. आता माझं बाळ फक्त त्याचं आणि माझं नाव लावेल, वडिलांचं नाव नाही लावणार आणि त्याबद्दल कोणी आक्षेप घेणारही नाहीत, कारण तसा कायदा केला आहे. एकल पालकत्व म्हणजे काय? कुंती म्हणाली. एकल पालकत्व म्हणजे आई आणि वडील या दोन्ही भूमिकातून एकाच व्यक्तीने साकारणं. कौंतेयच्या बाबतीत त्याचे बाबा आणि आई दोन्ही मीच आहे. थोडं थांबून ती पुढे म्हणाली, माते, तूही एकल पालकत्व निभावलं आहेस की? मी कशाला असं करेन? महाराज पंडू माझ्याबरोबर होते ना? कुंती म्हणाली. हो होते, पण किती दिवस? तुझी मुलं लहान असतानाच ते स्वर्गवासी झाले. महाराणी माद्री सती गेल्या. पुढे तुझी आणि माद्री देवींची मुलं तूच वाढवलीस ना? लक्षागृहातून बाहेर पडल्यावर पांडवांना तूच अज्ञातवासात एखाद्या कर्तबगार व्यक्तीनं वाढवावं तसं त्यांना वाढवलंस. हे तुझं एकल पालकत्वच होतं. त्यांना त्यांच्या वडिलांचं नाव मिळालं होतं, पण पालनपोषण तू एकटीनंच केलंस ना? परिस्थितीच तशी होती. लाक्षागृहात आम्हाला जीव मारायचा प्रयत्न झाला तेव्हाच माझ्या लक्षात आलं की कौरव आणि शकुनी मामा माझ्या मुलांना सरळपणे आयुष्य जगू देणार नाहीत, म्हणून आम्ही अज्ञातवासात राहिलो. माझी मुलं तेथेच मोठी झाली. माते, तेव्हा हे सर्व तू एकटीनंच केलंस ना? स्त्रीच्या अंगी हे सामर्थ्य असतंच. आता हे पालकत्व कायद्यानं मान्य केलं आहे.
ती म्हणाली. इतक्यात कौंतेय रडू लागला. तिनं कौंतेयला पाळण्यातून उचलून मांडीवर घेतला. तरी तो राहीना म्हणून तिची आई बघायला आली. या गडबडीत माता कुंती केव्हा अदृश्य झाली ते कळलंच नाही. 2 दिवस गेले, परत तो निळसर प्रकाश दिसू लागला. पांढऱ्या शुभ्र वस्त्रातील रत्नजडित कंकणं आणि कुंडलं घातलेली कुंती माता फारच मोहक दिसत होती. माता खुर्चीवर महाराणीसारखी आरामात बसली. तिनं कौंतेयला मांडीवर घेतलं आणि माझ्याकडे रोखीन बघत विचारलं, मग तू लग्न करणार नाहीस का? माते, मी करणार नाही असं मला वाटतंय, पण काही मुली नंतर लग्न करतात. त्या होणाऱ्या पतीला आपल्या आधीच्या अपत्याची कल्पना देतात. त्याला आता मान्य असेल तर दोघं लग्न करून या मुलाचा सांभाळ करतात. किती छान आहे गं. आमच्या काळात असं असतं तर मी पांडवांबरोबर कर्णाला सुद्धा वाढवलं असतं ना. पण हे रहस्य मला कर्णाच्या कुरुक्षेत्रातल्या मृत्यूनंतर सांगावं लागलं. किती मी दुर्दैवी. माझ्याच पुत्राला मी माझा म्हणू शकले नाही. माते, नको ग दुःख करूस. तुमची दुःख बघूनच आम्ही सुधारलो. या जुन्या अनुभवातून शिकत शिकत योग्य अयोग्य विचारांचे तराजू तोलत आजचा समाज घडवला गेला. माते, आत्ताचा मानव संकुचित वर्तुळातून बाहेर पडत आहे. त्यामुळे आज आम्ही बाळाला पेटाऱ्यात घालून नदीत सोडत नाही. त्याला अभिमानानं कौंतेय म्हणून वाढवतो, मोठा करतो, चांगला माणूस बनवतो. माता कुंती म्हणाली, किती छान बोललीस, मला पटले तुझे विचार. स्त्रीच्या स्वतंत्र अस्तित्वाचा, मनाचा तुम्ही किती चांगल्या तऱ्हेने विचार केला आहे. मला वाटतंय पुन्हा या काळात जन्म घ्यावा आणि माझ्या बाळाला, कर्णाला नदीत सोडून न देता अभिमानानं कौंतेय म्हणून वाढवावा. त्यानंतर माता कुंतीनं बाळाच्या मस्तकावर आशीर्वादपर हात ठेवला आणि ती अदृश्य झाली. त्यानंतर ती कधीही तिच्या स्वप्नात आली नाही. मंडळी, गोष्ट थोडी आजसुद्धा समाजाच्या विचारांच्या पुढची विचार करणारी आहे, पण एक वेगळा दृष्टिकोन आहे आणि समाज जसा बदलत असतो तसं आपल्याला बदलायला पाहिजे, हो की नाही? तर नमस्कार, मी Neelima Patwardhan आपली रजा घेते याबरोबर.